Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आणि मी आत्ता आली माझ्या मुलीकडनं. आज यायला 6:45 झाले आणि आल्यानंतर काय केलं, फ्रेश झाली थोडी. फ्रेश होऊन हे पहा, देवापुढे लावला आहे दिवा मी गजानन महाराजांच्या समोर आणि घरी आतमध्ये किचनमध्ये हे पहा देवापुढे दिवा लावला आहे. आता पाहिल मी स्वयंपाक काय करायचं आहे ते. <clears throat> पोळ्या तर आहेत, कसं झालं पोळी राहिलेली आहे ह्याच्यामध्ये आणि माझ्यासाठी करणार आहे भाकरी. आणि भाजीचा प्रश्न आहे, भाजी आहे, वांगं आहे, अजून हे पण आहे भेंडी. बघूया आता मग वांग्याची रसभाजी केली तर मग वांग्याची रसाभाजी, बटाटा वांगं अशी करेन मग, म्हणजे कसं होईल, वरण नाही टाकलं तर चालतं. चला आता मी 10-15 मिनिटांनी 7 वाजता स्वयंपाकाला सुरुवात करेन. आत्ता वाजलेले आहेत 6:45, नाही 7ला 10 कमी आहेत, मी येऊन 5 मिनटं झालेली आहेत. चला तर मग बसती थोडी 5 मिनटं विश्रांती घेते. आज सकाळी 11 वाजता प्राजक्ताचं सिलेंडर संपलं माझ्या मुलीचं आणि तिने नंबर अजून लावला नाही आणि तिच्याकडे एकच सिलेंडर आहे. कारण का इतक्या दिवस कसं असायचं, जिथं जाईल तिथं त्यांचं सिलेंडरचं म्हणजे गॅसचं कनेक्शन पाईप असायचा घरामध्ये, त्याच्यामुळे दुसरं सिलेंडर घ्यायची काही गरजच नाही भासली, एकच सिलेंडर त्यांनी घेतलेलं आहे. तर आता बघा छोटा सिलेंडर आहे तिच्याकडे, तो शिल्लक नाही म्हणे, दुकानात गेले भरून आणायला तर म्हणजे रिप्लेस करून म्हणजे तर शिल्लक नाही येतो. मग मी तिला म्हटलं इकडेच मी तुला स्वयंपाक करून देते, तर ती नाही म्हणली, नाही मीच येते तिकडे आणि स्वयंपाक पुलाव टाकते म्हणे. म्हटलं ठीक आहे. तर आता येईल माझी मुलगा आणि मिस्टर पण निघालेत कामावरनं घरी. तर मग बघूया आता. आमच्याकडे कालच सिलेंडरवाला येऊन गेला, सिलेंडर देऊन गेला, म्हणजे भरलेलं सिलेंडर. तर म्हटलं माझ्याकडचं सिलेंडर तुला पप्पांजवळ पाठवून देते म्हटलं, पप्पा आले की नाहीतर, कारण का काय होतं मग प्रतीकला ना 12 वाजेपर्यंत काम संपत नाही त्याचं, रात्री 12 वाजेपर्यंत काम असतं जावायचं, त्याच्यामुळे त्याला वेळ नसतो. मी म्हटलं बघू आता पप्पा जर आले लवकर, मिस्टर निघालेच आहेत पण ते दमून आलेले असतील म्हणून बघू आता. तरी ते मुलींच्या बाबतीत ना देऊन येतील सिलेंडर, कारण का तिला पण प्रॉब्लेम येतो चहा बी करायचं काय करायचं म्हणलं की. चला आता येईल. हे बघा आत्ताच माझे मिस्टर आलेत कामावरून दमून आणि माझी छोटी मुलगी येणार होती प्राजक्ता, पण त्यांच्या इथं ना रोडचं काम पण चालू आहे, तर त्यामध्ये ना गाडी काढता येत नाही आणि माझ्या जावयाला पण अजून मीटिंग आहे त्याची आत्ता, म्हणून ती मी स्वतः स्वतः पुलाव करणार आहे. हे बघा आम्हाला पण होईल तिला पण होईल, त्यासाठी इथं ठेवलं आहे कुकर आणि सगळ्या आता मी जेवढ्या भाज्या तेवढ्या काढणार आहे आणि चिरून घेते पुलावसाठी. बघा हे बघा मी घरात ज्या ज्या भाज्या आहेत उपलब्ध त्या मी हे बघा त्या मी घेतलेल्या आहेत. बटाटा, वांग, अजून तोंडले, कांदा, टमॅटो आणि आलं लसणाच्या इकडं मी त्या खलबत्त्यामध्ये पेस्ट करणार आहे, बारीक करून घेते. बघा तांदूळ मी इंद्रायणीच तांदूळ घेतलेला आहे, भिजवलं आहे तांदूळ, भिजवून ठेवलेला आहे. दूध एकीकडे दूध तापून घेतलं आहे, ह्यांनी आणलेलं आहे येताना दूध मिस्टरांनी. आणि एक हे बघा छोट्या खलबत्त्यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट करते आणि गॅस मी चालू केलेले आहे आणि कुकर ठेवलं आहे त्याच्यावर. आता टाकते मी पुलाव, कारण का आता वाजले तर 7:45 वाजले, होईपर्यंत तेवढाच वेळ लागणार आहे. याच्यात तेल टाकून घेते, तर गरम होईल तेल. नुसता पुलाव असल्यामुळे जरा जास्तच केलेला आहे मी, नुसता पुलाव आहे. म्हणलं आम्हाला पण पुलावच करूया आता, जाऊ दे. आम्हाला आहे भाजी पोळी पण आहे, पोळ्या आहेत, भाजी आहे. झालं आता हे. तरी लसूण मोठा आहे म्हणून पटपट निवडला गेला, सोलला गेला म्हणजे.
सगळं नीट ठेवा, लागणार आहे.
हो नाही, फुलं ठेवणार ना, भरपूर फुलं आहेत, एवढे काय
झेंडूला तर हातच लावू नको.
नाही. नाही झेंडूची ना मी म्हणलं अशी माळा सोडायचेत.
परवा माळा करायची त्यासाठीच आणलीत ती.
हां कडेने माळा सोडायचेत. हे बघा इथे टाकलेलं आहे मी आता जिरे आणि हे मोहरी, जिरे मोहरी टाकून घेतलेले आहे. हे पहा इथं मी टाकलेलं आहे आलं लसूण आणि कांदा टमॅटो पहिल्यांदा टाकले, चांगलं परतून घेते. मग बाकीच्या सगळ्या भाज्या, या भाज्या हे केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये कढीपत्ताची पानं पण टाकलेली आहेत बघा. ओ पांढरा करू का पिवळा करू? हां पांढरा करू का पिवळा करू पुलाव? विचारते. पांढराच पुलाव करते. मुलीला म्हणलं, विचारलं मी फोन करून, कसा पुलाव करू, पांढरा करू का पिवळा करू? ती म्हणली कसाही कर, तसं काही नाही, तुम्ही कसं कराल तसं. तर हे बघा इकडं मी सगळ्या भाज्या पण टाकलेल्या आहेत. म्हणलं आज पांढरा पुलाव करूया. चला तर माझ्याकडे पुलाव मसाला नाही, पण मी बघा कसं करणार आहे. हे पण हा मसाला घालणार आहे, चव पण छान आली पाहिजे आणि दिसायला पण चांगला. तर मी हा टाकलेला आहे मसाला. आता भाज्या सगळ्या परतून घेते आणि परतल्याच आहेत. आणि ह्याच्यात टाकते मी आता तांदूळ. तांदूळ मगाशी धुवून ठेवले होते. इंद्रायणी तांदूळ आहे, इंद्रायणी तांदळाचं करते मी. मी पण इकडे लावलेलं आहे कुकर, कुकरमध्ये पुलाव लावलेला आहे. एक शिट्टी झाली, अजून दोन करते. चला तर मग रेडी झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे पांढरा पुलाव. बघा हे दमून आलेत कामावरून, दिवसभर उन्हातानाचं काम करून आलेत. पण आता मुलीला सिलेंडर द्यायचं म्हणलं ना माझ्या मुलीला, तर लगेच तयार आहेत ते. माझा पुलाव झाले की मग जाऊन सिलेंडर देऊन ये म्हणतात. चला झाल्या 3 शिट्ट्या, बंद करते. पाहूया आता कसा होतो ते.
आणि हे पहा असा झालेला आहे हा पुलाव. पाहते मी व्यवस्थित, म्हणजे वरनं तर दिसतो आहे चांगला झालेला. हे बघा अशा प्रकारे हा पुलाव झालेला आहे. मी माझ्या मुलीसाठी डबा भरते. चला डबा भरून घेणार आहे. पाहते मी कसा झाला पहिला. झालेला आहे व्यवस्थित. चला तर मग भरते मी डबा आणि मग पुढचा व्हिडिओ पुन्हा तुम्ही कंटिन्यू करा. हे बघा इथं कढईमध्ये मी थोडे पापड तळून घेणार आहे. माझी मुलगीच यायला निघाली इकडे. चला तर पहिला पापड तळून घेते दोन चार. हे बघा हे पापड तळून घेणार आहे. मुलगी प्राजक्ता येईपर्यंत ना हे पापड तळून घेते. ते आली की म्हणेल कशाला तळत बसती, मी तळू देणार नाही, म्हणून आत्ताच तळून घेते. चला चला तर मग तेल झालंय का गरम बघते. झालंय बघा तेल गरम. हे पहा, हे बघा पापड केवढा मोठा होतो तळल्यावर. हे बघा अशा प्रकारे सगळे पापड मी तळून घेणार आहे. तेवढे काढले, त्यांना चार आम्हाला चार, जास्त पण नाही. हे बघा अशा प्रकारे माझ्या मुलीला मी पांढरा पुलाव करून दिलेला आहे. आता आम्ही 8:30 वाजलेले, जेवायचं बघू. आता जेवायची तयारी करते आहे. भाजी पोळी आहे, ही कोबीची भाजी आहे. आता हे म्हणतील आज पण कोबीची का भाजी आहे का? हे बघा भाजी कोरडी भाजी असल्यामुळे मी काय केलं माहिती का, इन्स्टंट कढी केली परदिशी. हे पहा म्हणजे कसं पोळीसोबत ना कुस्करून खाता येईल आणि पुलावासोबत सुद्धा खाता येईल. चला तर मग या सगळेजण जेवायला. चला भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.